आकाशवाणी मुंबई. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराने चांगलाच वेग घेतला असून प्रमुख राजकीय पक्षांच्या महत्त्वाच्या नेत्यांचे देशव्यापी दौरे होत आहेत. प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज उत्तराखंडमध्ये ऋषिकेश इथं प्रचारसभा घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्यात आलापल्ली इथं उमेदवार अशोक नेते यांच्या समर्थनासाठी सभा घेतली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची महाराष्ट्रातली पहिली सभा आज भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी नांदेड जिल्ह्यात नरसी इथं होणार आहे. बहुजन समाज पार्टीच्या अध्यक्ष मायावती उत्तर नागपूरमधल्या इंदोरा इथं आज जाहीर सभा घेतील. बसपातर्फे नागपूरमधून योगेश लांजेवार आणि रामटेकमधून संदीप मेश्राम निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने महाराष्ट्रातल्या दोन उमेदवारांची नावं जाहीर केली. जालन्यातून डॉक्टर कल्याण काळे यांना तर डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांना धुळ्यातून उमेदवारी दिली आहे. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण अमरावती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. चालू आर्थिक वर्षात भारताचा जीडीपी वृद्धी दर 7% राहील असा सुधारित अंदाज आशियाई विकास बँकेनं वर्तवला आहे. हा दर 6.7% राहील असा अंदाज आशियाई विकास बँकेनं गेल्या डिसेंबर महिन्यात वर्तवला होता. मात्र सार्वजनिक आणि खाजगी गुंतवणुकीची गरज वाढत असल्यानं बँकेनं सुधारित अंदाज जाहीर केला आहे. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त आज राज्यात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबईत महानगरपालिकेत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठासह विविध ठिकाणी महात्मा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना त्यांच्या जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
देशभरात आज ईद उल फित्रचा सण पारंपरिक उत्साहात साजरा होत आहे. राज्यातही ईद पारंपरिक उत्साहानं साजरी होत आहे. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील ईदगाह मैदानावर रमजान ईदची सामूहिक नमाज पठण करण्यात आली. महायुतीचे उमेदवार महादेव जानकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्यासह इतर उमेदवारांनी मुस्लिम बांधवांच्या भेटी घेऊन ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. बीड शहरात 2 ईदगाह आणि 13 मशिदींमध्ये सामुदायिक नमाज पठण करून विश्वशांती तसंच दुष्काळी स्थिती निवारणासाठी प्रार्थना करण्यात आली. ईदनिमित्त बीड शहरात छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर यंदा पहिल्यांदाच ईद बाजार भरवला गेला. हिंगोलीतही ईद उल फित्र निमित्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून उत्साहात रमजान ईद साजरी केली. छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी इथल्या ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे आणि MIMचे उमेदवार खासदार इम्तियाज जलील यांनी एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातही ईद उत्साहात साजरी करण्यात येत आहे. पहाटेपासून मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ईदची लगबग दिसून येत होती. सांगली इथं ईदगाह मैदानावर आयोजित कार्यक्रमात महायुती आणि मावियाच्या उमेदवारांनी एकत्र येऊन सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. IPL cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात सामना होणार आहे. मुंबईतील वानखेडे मैदानावर सायंकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात येत्या 3 दिवसांकरता भारतीय हवामानशास्त्र विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि मध्य महाराष्ट्रात या काळात ताशी 50 किलोमीटर वेगाने सोसाट्याचे वारे वाहतील, तसंच तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी गेले 2 दिवस अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसत आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.